मित्रांनो, जातीचं राजकारण
अशी खेळी खेळली जाते.
अगदी राहुल गांधींनी हा प्रश्न उचलला होता, जातीचं राजकारण. ज्यांचा जेवढा सहभाग आहे, जेवढी मोठी त्यांची संख्या आहे, त्या जातीला प्राधान्य दिलं पाहिजे. राजस्थानची निवडणूक होती, त्या दरम्यान ज्यावेळी ह्या चार राज्यांची निवडणूक होती, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तराखंड, त्यावेळीची ही रणनीती होती राहुल गांधींची, जातीचं राजकारण करायचे. आणि हे करता करता आज ते काय म्हणतायत, नरेंद्र मोदी OBC नाही आहेत, जन्माने OBC नाही आहेत. काही गोष्टी हास्यास्पद होत आहेत. नक्की नरेंद्र मोदी कोण आहेत, कुठल्या जातीतले आहेत, ते आपण समजून घेऊ, त्याच्यावर आपण चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपल्या देशात धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती काय केलं जात आहे, विभागणी केली जाते, समाजामध्ये वितुष्ट निर्माण केलं जाते, वादविवाद निर्माण केले जाते. आणि हे आजच वर्तमानात नाही घडत आहे, हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आणि हा प्रश्न कधी निर्माण झालेला आहे, जातीचा हा विषय कधी निर्माण झाला आहे, ज्यावेळी आक्रांता झालीत, आक्रमणं झालीत, ज्यावेळी परकीय आक्रमणं झालीत आणि परकीय लोक आपल्या देशावरती राज्य करायला लागलीत, त्यावेळी त्यांनी केलेला हा प्रकार आहे हजारो वर्षापूर्वी. कारण ह्यापूर्वी जातीचं राजकारण नव्हतं, जातीचं राजकारण नव्हतं. पण जसं परकीय आक्रमण होत गेली तसे ह्या जातीचं राजकारण होत गेलं. कारण जातीचं राजकारण हे कोणाला सुटेबल आहे, कोणाला फायदेमंद आहे, ते म्हणजे राज्य करणाऱ्यांना. मग ते त्यावेळेला हुकुमशाही असो, राजेशाही असो की आजची लोकशाही असो, मित्रांनो लक्षात घ्या, हे कोणासाठी महत्त्वाचं आहे, हे शस्त्र आहे. काय, तोडो और राज्य करो, विभागणी करा आणि राज्य करा, आपलं हित साध्य करा, आपला मतलब साध्य करा. हे कोणाला सुटेबल आहे, तर राज्य करणाऱ्यांना, राजनेत्यांना. मग तो हुकुमशहामध्ये, म्हणजे पूर्वी हुकुमशाह होते, राजेशाही होती, राजेशाही होती त्यावेळी काही लोक, काही राजे हुकुमशाही, हुकूम मी म्हणेन तीच पूर्व दिशा. छत्रपती शिवाजी महाराज जरी राजे होते, छत्रपती शिवाजी महाराज जरी राजे होते पण त्यांच्या राज्यामध्ये लोकशाही नांदत होती. पण औरंगजेब हा हुकुमशाह होता. म्हणजे असे काही हुकुमशाह आहेत त्यांनी जातीचं राजकारण केलं. ह्या उलट तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारणाकडे तुम्ही बघाल तर तिथे जातीचं राजकारण नाही झालं. सर्वांना त्यांनी एकत्र घेऊन काम केलं. 18 पगड जातीला त्यांनी एकत्र घेऊन काम केलं, प्रत्येकाला न्याय दिला. तिथे जाती हा विषयच नव्हता, कारण त्यांना गरजच नव्हती. तिथे जातीचा उल्लेख केला जात नव्हता, कारण त्यांना गरजच नव्हती. त्यांनी सर्वांना समान हक्क दिला होता. मित्रांनो, लक्षात आलं का? जातीचं राजकारण, धर्माचं राजकारण हे कोणाला सुटेबल आहे? तर ज्यांना आपला स्वार्थ साधायचा आहे, मतलब साधायचा आहे. मित्रांनो, आणि हाच स्वार्थ आणि हाच मतलब साधण्याचा राहुल गांधी प्रयत्न करत आहेत, कारण आता त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच उरला नाही आहे. त्यांच्याकडे दुसरा काहीही पर्याय आता उरलेला नाही आहे. कारण नरेंद्र मोदी काय करतायत? सकारात्मक काम करतायत. एक एक विषय ते सोडवतायत, एक एक मुद्दा तो धसासात लावतायत, मार्गी लावतायत. त्यामुळे कुठला प्रश्नच उरला नाही. भ्रष्टाचार हा मुद्दा संपुष्टात आला. भ्रष्टाचाराचा त्यांनी आरोपसुद्धा केला, अगदी राफेलवरती म्हणा, अन्य बऱ्याच गोष्टींवरती नरेंद्र मोदींवरती तो ठपका लावण्याचा प्रयत्न केला आणि ते सपशेल तोंडावर पडलेत. कोण? राहुल गांधी. मित्रांनो, आता त्यांच्याकडे कोणताही अजेंडा नाही आहे, कोणताही मुद्दा नाही आहे. मग काय करायचं? तर समाजामध्ये वाद निर्माण करायचे, समाजामध्ये वाद निर्माण करायचे. आता आणखीन एक मुद्दा ते घेऊन आले, तो म्हणजे शेतकरी आंदोलन. त्याच्यावर सुद्धा आपण बोलू, पण पहिला हा जातीचं राजकारण आपण समजून घेऊ. मित्रांनो, हे जातीचं राजकारण ज्यावेळी राहुल गांधी करतायत त्याचवेळी त्यांना प्रत्युत्तर म्हणून नरेंद्र मोदींनी जातीचं राजकारण दाखवलं. त्यांनी कोणत्या जाती सांगितल्यात? किसान म्हणजे शेतकरी, महिला म्हणजे स्त्रियांसाठी, म्हणजे जाती त्यांच्यासाठी जाती कोण? तर किसान, शेतकरी, महिला, युवक आणि पिछडे, म्हणजे जे अजून या प्रवाहात आलेले नाहीत, पोचलेले नाहीत. देशाचा जो एक प्रवाह आहे जे पहिले त्याच्यात सामील झाले त्यांच्यासोबत अजून ते आलेले नाही, अजून ते पिछडलेले आहेत, अजून ते मागे आहेत. अशा लोकांना त्या प्रवाहात सामील करून घेणं, ते आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या अजून काय झाले आहेत, मागेच राहिले आहेत, त्यांना बरोबरीने घेऊन येणं, म्हणून ते पिछडे. महिलांना दुय्यम दर्जा देत त्यांना नेहमी दाबलं गेलं, म्हणून महिलांना एक अग्रक्रमांक दिला आहे, म्हणून ती दुसरी जात. युवकांना संध्या मिळाल्या नाहीत, युवकांना संध्या मिळाल्या नाहीत म्हणून युवक कुठे दाबला गेला, म्हणून स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया वगैरे वगैरे. आणि शेतकरी, आता शेतकऱ्यांना प्रवाहात आणायचं आहे, शेतकऱ्यांना प्रवाहात आणायचं आहे तर शेतकऱ्यांना व्यापारी बनणं गरजेचं आहे. ते उद्योगपती आहेत, उद्योजक आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, आपण कुठे चुकतो. आपण म्हणतोय अन्नदाता, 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 अन्नदान करणारा, दान करणारा कधीही कुठलीही अपेक्षा करत नाही. मग शेतकरी हा अन्नदाता आहे का? तर मुळीच नाही. कोणताही शेतकरी अन्नदाता नाही आहे, कारण तो दान नाही करत आहे, तो व्यापार करतोय, तो उद्योग करतोय. उद्योग कोणता आहे त्याचा? तर शेती पिकवणं. कारण आता जे उद्योग तुम्ही म्हणताय, मोठे मोठे उद्योग, म्हणजे अंबानी उद्योग करतायत, टाटा उद्योग करतायत, आपला अडाणी उद्योग करतायत, हे जे उद्योग आहेत हे उद्योग आताचे आहेत. पण सुरुवातीला ह्या धर्तीवरती, या भूमीवरती, या वसुंधरेवरती, या पृथ्वीवरती पहिला उद्योग जो सुरू झाला तो म्हणजे शेती उद्योग, अन्नधान्य पिकवणं. आणि त्या अन्नधान्य पिकवण्यासाठी त्याच्याबरोबर इतर गोष्टी म्हणजे त्यासाठी लागणारे अवजारं ते बनवण्यासाठी उद्योग सुरू झाले. म्हणजे नांगर बनवणं, बैलगाडी बनवणं, कारण इथून इकडून दुसरीकडे नेण्याचं साधन हवं, म्हणजे वाहनं बनवणं, असे मग उद्योग होत गेले वाहतुकीसाठी. पण पहिला उद्योग कोणता आहे? तर शेती व्यवसाय. हा व्यवसाय आहे, हा उद्योग आहे आणि मग तो त्याचा व्यापार होतो. म्हणजे शेतकरी हा कोण आहे? उद्योजक आहे. आणि हीच नेमकी गोष्ट नरेंद्र मोदी यांना करायची आहे. तर कोण जाती कोण आहेत? शेतकरी, दुसरा कोण आहे? युवक, महिला आणि जे पिछडे आहेत ते, जे मागे राहिले आहेत ते. अशा चार जाती नरेंद्र मोदींनी ज्या आपल्या देशासमोर ठेवलेले आहेत, आपल्या समाजासमोर ठेवलेले आहेत. आणि राहुल गांधी काय म्हणतायत? राहुल गांधी काय म्हणतायत?
आदिवासी, अछूत, अमुक तमुक, म्हणजे ते परत ज्या गोष्टीतून आपण बाहेर पडायला बघतोय, जे संस्कार आपल्या भारतात नाही आहेत, ज्या संस्कारात आपण कधीच रुजलेलो नाही आहे, आम्ही जातीपातीचा कधीही पुरस्कार केलेला नाही आहे आपल्या संस्कृतीमध्ये, ती संस्कृती परत आणण्याचा प्रयत्न करत आहे, तर स्वतःच्या स्वार्थासाठी, मतलबासाठी, राजकारणासाठी. म्हणून त्यांनी आता हा प्रश्न उपस्थित केला, काय मोदी हे जन्माने OBC नाही आहेत, त्यांचा जन्म OBCमध्ये नाही झाला आहे. मित्रांनो, OBC ही जात नाही आहे, OBC एक कॅटेगरी आहे, एक कॅटेगरी. ह्या कॅटेगरीमध्ये अमुक अमुक जातीचे म्हणजे चांभार, लोहार, भंडारी असे विविध जातीचे, म्हणजे तथाकथित जाती, ह्या जाती नाही आहेत, हे कर्मानुसार त्यांना मिळालेलं काय आहे, म्हणजे लोहारचं काम करतो म्हणून तो लोहार, लोहारचं काम करतो म्हणून लोहार, कुंभाराचं काम करतो म्हणून तो कुंभार, म्हणजे मातीपासून बनवण्याला वस्तू बनवतोय म्हणून तो कुंभार झाला. मित्रांनो, याचा अर्थ काय झाला, ती जात नाही आहे, ते कर्म आहे. मग त्याच्या मागे एक जात लावली, म्हणजे तो करतोय म्हणजे तीच गोष्ट झाली, तो समाज झाला, तो समाज गणला गेला. सोनाराचं काम करतो म्हणून सोनार. मित्रांनो, मुळीच नाही, ज्याला ज्याच्यात तर ही गोष्ट पुढे आणण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणून त्यांनी काय म्हणाले, राहुल गांधी काय म्हणतायत की नरेंद्र मोदी हे कोण आहेत, जातीने OBC आहेत, OBC नाही आहेत, जन्माने OBC नाही आहेत, ते नंतर OBC झालेत. मित्रांनो, सुरुवातीला कोणीही OBC नव्हतं, कोणीही या कॅटेगरीत नव्हतं, ही OBC हा कॅटेगरी निर्माण केली. त्या कॅटेगरीमध्ये मग लोहार येणार का, मग सोनार येणार का, मग तो भंडारी येणार का, म्हणजे प्रत्येकांना त्याच्यात समाविष्ट करत गेले, म्हणजे कोण येईल OBCमध्ये. तसंच नरेंद्र मोदी यांची जात, तथाकथित जात ही तेली आहे, मग त्या तेली जातीलाही त्याच्यात समाविष्ट केलं गेलं. मग जन्माने कोणी OBC नव्हताच ना, त्या आज OBCमध्ये जे आहेत ते सुद्धा जन्माने OBC या जातीचं कोणी नव्हतं. ही कॅटेगरी आहे, ही एक कॅटेगरी आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मग नरेंद्र मोदी कोणत्या जातीचे आहेत? तेली समाजाचे आहेत, जातीचे नाही, समाजाचे आहेत. म्हणजे त्यांचे पूर्वज तेलाचा व्यवसाय करत होते, तेल काढण्याचा व्यवसाय करत होते, म्हणून ते तेली आहेत.
म्हणून त्या समाजाचे आहेत. ही जात नाही आहे, कुठलीही जात तथा नाही आहे, ही तथाकथित गोष्ट आहे आणि ही फक्त दोन एका समाजामध्ये वादंग निर्माण करण्यासाठी ह्या जाती निर्माण केल्या गेल्या. मित्रांनो, लक्षात आलं का? आपण पुढच्या भागामध्ये नाही, आपण पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या भागामध्ये आपण शेतीबद्दल बोलू, जे शेतकरी आंदोलन आहे त्याच्याबद्दल बोलू. तर तुर्तास एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की नरेंद्र मोदी हे कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, कोणत्याही तथाकथित जातीचे नाही आहेत ते. कारण त्यांनी कोणती जात सांगितली ती म्हणजे शेतकरी, महिला, युवक आणि पिछडे. मित्रांनो, लक्षात आलं का? ते कोणत्याही जातीचे नाही आहेत. जे आज मुख्य प्रवाहापासून दूर आहेत त्यांना त्या प्रवाहात आणण्यासाठी ह्या जाती सांगितल्या गेल्या नरेंद्र मोदींनी, महिला, शेतकरी, युवक आणि पिछडे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम.